आणि इथे सर्व भाऊस आहेत आणि सर्व रात्रीची तयारी चालू आहे बघा. आरतीच्या अगोदर हे सर्व. हा, सांगा भाऊ. हा, सँडविचची तयारी, पॅटीस होणार आहेत मस्त गरमागरम पॅटीस. झाली भाऊ काय बोलतात?
दररोज वेगवेगळ्या पदार्थ आम्ही बनवतो.
हा.
त्याचा उपभोग संपूर्ण परिवार घेतात.
बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
तर चला मंडळी, आता मस्त इथे आपले दिवाबत्ती झालेली आहे आणि आम्ही थोडं अगोदर निघणार आहोत, कारण की आपल्याला जायचं आहे मस्त माईची माई माऊली पुन्हा एकदा मस्त. तर थोडाफार तिथे शूट करूया आपण. आणि हा ब्लॉग आहे ना आपला सकाळचाच ब्लॉग आहे, पण आपण संध्याकाळी कंटिन्यू केलेला आहे. तर तुम्ही हा ब्लॉग सुद्धा एन्जॉय करा मस्त, का पार्ट 1 आणि पार्ट 2 केलं त्याच्यामध्ये, आणि भरपूर मोठा ब्लॉग होईल आपला. तर चला मस्त छान पुन्हा एकदा रेडी झालो आणि आमचा लुक आजच्या साड्या यात बघितलंच तुम्ही, मॅचिंग साड्या आहेत. तर मस्त आज रात्रीमध्ये फुल धमाल असेल आणि जे काय असेल तुम्हाला बघायला भेटेलच. कंटिन्यू राहा. अंशू पण आले, अंशू आताच आला, म्हणजे ट्युशनवरून आंघोळ वगैरे केली आणि फ्रेश झाला. म्हणजे पाया पड एकविरा म्हणते की जय. अंशू आताच आला, म्हणजे पाया पडला. चला, त्याचा ट्युशन होता आणि ट्युशन आता आला बघा अंशू. आणि अंशू पण तयार झाला आणि मगाशी दोघे जण तयार झालो, आंघोळ वगैरे झाले सर्वांच्या. तर चला मंडळी, आता मस्त व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. बघूया जिथे ज्या देवीजवळ पहिला जाऊ तिकडे आपण मस्त व्हिडिओ आजची कंटिन्यू करूया आणि तर तुम्ही तो पण एन्जॉय करा. आपण पुन्हा एकदा आलो आहोत माईची, हे बघा माईची माई माऊलीकडे आणि बघू शकताय मस्त. आणि इथे बघा आपली ताई पण आहे बघा. या. काय फुलं मला वहिनी.
हाय.
हा बघा ताई मस्त आता इथे वटीचं सामान आहे सर्व पूर्ण ताईजवळ. तर चला आता बघूया आतमध्ये किती गर्दी आहे ते ना.
चल.
So good.
चला, हे बघा मंडळी, आता आम्ही आहे ना मस्त माईची मायमाऊलीचे इथं दर्शन झालं आमचं देवीचं आणि आता आम्ही आलो इथे बाजूलाच आपले साईबाबा आहे, बघू शकताय मस्त. तर साईबाबांचं पण दर्शन केलं बघा. चला मंडळी, इथे बघा आता आपण पुन्हा आलो मंदिरात मस्त आपल्या आणि इथे सर्व भाऊस आहेत आणि सर्व रात्रीची तयारी चालू आहे बघा. आरतीच्या अगोदर हे सर्व. हा, सांगा भाऊ. हा, सँडविचची तयारी, पॅटीस पॅटीस होणार आहेत मस्त गरमागरम पॅटीस. इथे बघा सर्व असतात भाऊ सर. हा, हे बघा रात्रीची तयारी. बघा मंडळी, आता आपण परत आलो आपल्या देवीजवळ मस्त आणि आता रात्री पण आपल्याला 12 वाजेपर्यंत रात्रीपर्यंत थांबायचं आहे. तर आता सर्वजण येतील, अजून आल्याने. हे आई साथ बघा, इथंच आई साहेब बसल्या ना. आई मावशी इकडे बघा, हे बघा. टाटा नका करू. आई साहेब बसल्या, अजून बाळाची ड्युटी आहे त्यांची, रात्रीची ड्युटी आहे. आणि सगळ्या या नाईट ड्युटीला असतात सगळे आईसा.
रात्रभर जागरण करतात.
आमच्या आई झोपले.
उठेल आता, उठेल.
तर कंटिन्यू राहता ब्लॉग मस्त. रात्री काय काय होतं तुम्हाला बघायला भेटेल. निशा पण आली, असे सर्वजण बाकी आहेत यायचे आपल्याला, अजून येतील सर्वजण. आणि तेव्हा जतीन दादा आले बघा. जतीन दादा काय कर? अरे वा वा वा, बाय केला बघा जतीन, बाय केला बघा मंडळी. इकडे जतीन आहे, तिकडे निर्जित आहे बघा. निर्जित, ए निर्जित, हाय कर. निर्जित नाही करणार. अंशुआ त्याला बोलते बघा, सांग. हे बघा, सध्या तरी एवढीच आहेत पोरं, अजून आले नाही, आता येतील नंतर. दादा आला, दादा आला. चला, हे बघा मंडळी, आता आहे ना मस्त आम्ही सर्वजण आलो ताईसा वगैरे आणि आता इथे दूध चहाची तयारी करायची आहे मस्त. आता मी अद्रक आहे बघा, अद्रक चिरून घेते कारण की चहासाठी लागेल मस्त आहे बघा. चला कंटिन्यू राहा. बघा मंडळी, मस्त पॅटीस तयार झाले आता. आता मस्त तळून वगैरे घ्यायचे आहेत. भाऊसाने रेडी केले बघा. आणि इथे होते मस्त गरमागरम चहाची तयारी, दुधाची तयारी. दूध होते बघा इथे. आता इथे तळायला घेते मस्त पॅटीस. मंडळी, भाऊ काय बोलतात?
दररोज वेगवेगळ्या पदार्थ आम्ही बनवतो.
हा,
त्याचा उपभोग संपूर्ण परिवार घेतात.
बघा मस्त गरमागरम आता सर्वांना पॅटीस खायला भेटेल आपल्याला मस्त.
गरमागरम पॅटीस आणि आमचे महिला मंडळ चहासाठी.
एकदम. इथे सर्व दुधाची चहाची तयारी चालू आहे. ताईसाची वगैरे आमची मस्त बघा चहा. हा चालू आहे.
आता इथे पॅटीस येतील बघा, तुम्हाला दाखवले मगाशी, तिकडे चालू आहेत बघा पॅटीस. तर ते येतील, तुम्हाला दाखवते झाल्यानंतर पण दाखवते. चला बघा, आपल्या भाऊने आणले मस्त पॅटीस. पॅटीस इथे बघा, <laughs> हे बघा पॅटीस आले मंडळी मस्त.
हा,
आता
ते दे ना.
आता मस्त इथे तळून घेतील बघा सर्वांसाठी गरमागरम पॅटीस.
दे, घे राहुल.
मस्त गरमागरम पॅटीस बघा, सुरुवात झालेली आहे आता, सुरुवात झाली बघा.
सुरुवात झालेली आहे.
<laughs> हे बघा भाऊ मस्त बसले तिथे. बघा छोटी दीदी आली बघा. हाय कर आता, हाय कर. हा बघा मंडळी आली. मम्मी कुठे आहे? मम्मी घरी, घरी आहे मम्मी. बघा हिला इथला पाठवलंय. तू कोणाबरोबर आलीस? <laughs> हाय कर आता, बाय कर, बाय बाय कर. हा ओके. ही बघा प्रियांका बघा दमले बघा, दमले गेला. मम्मी कुठे नाही आली बोलते, नाही आली बघा. आई चालले बघा, तिने बाय केला, बाय. इकडे बघा म्हणाले याच्यामध्ये आहे ना स्पेशल मसाला दूध पण बनवलं बघा मस्त. आता इकडे चहा तर झाला, इथे पॅटीस पण झाले आहेत बघू शकता तुम्ही. आता आपल्या सर्वांना द्यायचं आहे बघा, मस्त थोडं द्यायचं आहे. तर चला हे बघा मस्त वहिनी स्पेशल चहा. वहिनी वरती करा असा वाटत काय वाटतं असा टाक परत. स्पेशल चहा, स्पेशल चहा या लवकर कोणा चहा चहा दिसते कसं बघा, लवकर प्यायला या.
स्पेशल चहा, चाय प्यायला या, चाय प्यायला या.
बोल आता, आता आता बोल, आता बोल.
चाय प्यायला, स्पेशल चाय.
चाय वाले चाय.
आम्हाला ऑर्डर द्या चहाची.
वहिनी स्पेशल चहा केले, कोणाला पाहिजे का मंडळी? हे बघा चहा बनते, चहा चहा गरमागरम चहा.
गरम चाय, चहा बनते, चहा स्पेशल.
चला मंडळी आता प्रोग्राम करून सुरुवात होईल. सर्वांना द्यायला जायचं आपल्याला. इथे बसल्या थोड्या सगळ्यांना द्यायचं आहे बघा. चला आता आम्ही तुमची सोय करतो. आता तुमची सोय करतो, नाश्ता पण देतो तुम्हाला, चहा सँडविच. बसा बसा पाहुणे मंडळी बसा. हे बघा मंडळी आता सर्वांना द्यायचं आहे मस्त पॅटीस, गरमागरम पॅटीस आणि चटणी. हे बघा चला हे बघा मंडळी ना, आता आहे ना सगळ्यांना पॅटीस देऊन आले मी. आता अजून महिलांना बाकी द्यायचंय. हे बघा
वेटिंगला सगळं वेटिंगला, वेटिंग वेटिंग चालू आहे.
आम्ही द्यायचं बरोबर नेतो, पण झालेच नाही तर पहिला काय ते बनतात मंडळी. बघा चालू आहे आपल्या, होत झाले नाही ते होतात बघा, चालू आहे. आता सर्व वाढून झाला सर्वांना मस्त नाश्ता वगैरे सँडविच पॅटीस. आणि आता आई बघा.
तुझं काय झालंय? <laughs> जी आता दमलीस? ब्लॉग नाही शूट केलास? आम ब्लॉगर दमली बघा. केला केला का? हा, मग तुम्हाला नाही घेतलंस? बिझी होते, बिझी होते. हा, चला, हे बघा मंडळी, आता सर्व मस्त सगळा नाश्ता, चहा, दूध सगळं देऊन झाला. आणि इथे बघा गर्ल्स गर्ल्स गर्ल्स, जिया, रिद्धी, लवीना आणि सानू. आमची एक सानू, अजून एक ट्वेल्थ कमी आहे, सोनू कमी आहे आमची. सोनू मोनू याच्या दोन्ही ओळखत नाही मला, मी तिला सोनू मोनू दोन्ही बोलते बघा ना सोनू. <laughs> चला, कसं वाटलं तुम्हाला आजचा दिवस आपला? छान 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 वाटला बघा मंडळी. हे बघा जिया बघा. चला.
पुण्याचा सोनार बोलवा ग, पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला लक्ष्मी घडवा ग. हळदीला कुंकवाचा घेऊन या, हळदीला कुंकवाचा घेऊन या, एकविरेची पाहतो देवा, एकविरेची पाहतो देवा.
कानाचा कामगार बोलवा ग, आईला बांगड्या घालवा ग. चांदण चंदन झाली.
मार तू, मार. हॅलो.
शिवडीचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. शिवडीचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. चोळी शिवा ग.
आई, आई फिरायला लागली.
चोळी ग पाटलाचा घेऊन टाक, चोळी ग पाटलाचा पाहत हो देवा, एक वीरेची पाहत हो देवा, एक वीरेची पाहत हो देवा. चांदण चंदन झाली चांदण चंदन झाली.
ते आता बघा 12 वाजायला आले, मस्त 12 वाजले. चलो या आमच्या आरतीला.
किती वाजले?
आरती गरम होते बघा जाम.
2 मिनिटं, 2 मिनिटं. आता सगळी घामवतील.
समीक्षाने आमचे फोटो मिस केले. आता आम्ही समीक्षाला आमचे फोटो दाखवतो.
दाखवू दाखवू फोटो दाखवू फोटो.
छान छान दाखव दाखव दाखव. छान छान फोटो काढले बांधले. छान छान. हे बघ किती छान छान. आता काढू काढू. चला मंडळी, बघा आरतीची वेळ झाली आता मस्त. चला मंडळी, या लवकर या इकडे. टाळ वगैरे घेऊन रेडी आहोत आम्ही सर्वजण मस्त. चला मंडळी, या, आरतीची वेळ झाली आमच्या.
या आरतीची वेळ झाली आमची.
याच्यावरून तुम्हाला समजलं असेल तयारी झाली नाही का? हो. चला हे बघा आई बघा बघा बघा. आई आई या, आरती या. आरती.
आम्हाला
सर्वांगी सुंदर
.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गजानन भगवान की जय. भवानी माते की जय. येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट.
चला मंडळी, बघा आता आरती झाली आपली मस्त आणि 12 नंतर बघा मलाई खायला या, मलाई.
मलाई खा.
आता आपले मलाई बघितले, आता लेस पण आहे बघा सर्वांसाठी मस्त. सर्वांना वाटायचं आहे. मंडळी, आता पूर्ण बॉक्स पण आणलेत लेस सर्वांसाठी. साधा आहे ना, सॉल्टेड आहे. उपवास आल्यांसाठी, उपवास आणि स्पेशली सगळं स्पेशल चहा, उपवासासाठी वेफर,
मलाई.
मलाई. झालं तर लेस वाले जाऊ का आता? चला जाते.
आई पडला. लेस वाले, लेस, लेस वाले, लेस.
लेस वाले लेस, लेस चाहिए का लेस? जियाने आणि मी बघा नवीन दुकान ओपन केलं लेसचा. हो वहिनी, लेस देणार का? लेस देणार का लेस?
नाही नाही.
हे बघा, लेस पाहिजे तुम्हाला, लेस पाहिजे. महंगा है, बहुत महंगा है. लवकर लवकर आमचे गिऱ्हाईक जातील लवकर, परत सगळे आता लवकर लवकर घ्या. हे बघा, पैसे द्या. काही पैसे देत नाही बघा रे. चल. आई आई आई, लेस वाले, लेस वाले. पैसे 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 द्या लवकर, या लवकर. आईकडे पण नको देऊ. आई, तुम्हाला पाहिजे का? चला, या डब्बाला द्यायचा. चला लवकर. चला, चला, चला. हा, चल आता चल. लेस वाले. या लवकर. पहिला पैसे द्या, पैसे द्या. ही बघा मंडळी, पहिला लेस घेतात, पैसे देत नाही कोण जियाला आमचे. बघा, आम्ही लॉस पण जाऊ ना आता. नाही रिया? आई घ्या. 10 रुपये द्या. 10 रुपये द्या. 10 रुपये, 10 रुपये द्या. ए जिया.
गाईज, या बायकांच्या सगळ्या बायका फ्रीमध्ये लेस खातात.
फ्री मध्ये दिलाय बघा या सगळ्या. पैसे नको यायला द्यायला बघा.
ए रे.
आपने हमारा नुकसान हे बघा. हे फ्रुटीवाले ताई, इकडे बघा. हो, फ्रुटीवाले ताई. बोल. इथं फ्रुटीवाले ताई आले, इथं लेसवाले ताई आले बघा. लेसवाले, लेस, लेस. चला मंडळी, सगळ्यांचा लेस झालेला आहे घेऊन. चला इकडे. बघा, लेस सन्मान झालेला आहे माझा मस्त छान. ताई, लेस, लेस पाहिजे का? हे बघा. द्या, 10 रुपये द्या, 10 रुपये द्या, 10 रुपये द्या. चालला तुम्ही? हे बघा, चालल्या. आमचा लेसचा बघा दुकान उघडले नवीन. आता गीता आली पार्लरमध्ये, मिया गेली. चला, आमचा सत्कार झालेला आहे. आमचा सत्कार झालेला आहे लेसने बघा. Bye bye. Bye bye.
सेवा केल्याबद्दल मंडळातर्फे सर्वांचं हार्दिक अभिनंदन.
गणोबा की.